नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swadhyay academy वर तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज एम पी एस सीच्या मुलांसाठी एक थोडा आनंदाचा दिवस आहे, कारण एम पी एस सीने राज्यसेवेची डेट अनाऊन्स केली आहे, त्याचबरोबर जागा वाढ पण केलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच गोष्टी बघणार आहोत, जागा वाढ किती झालेली आहे, डेट काय असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा जो एस सी बी सीचा मुद्दा होता, तो मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता, त्याच्यासाठी त्या मुलांसाठी म्हणजे परीक्षा डबल अर्ज भरण्याची जी डेट दिलेली, त्या सगळ्या गोष्टी काय काय त्यामध्ये तरतुदी, त्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला सुरुवात करू. आता सुरुवातीपासून बघूया. बघा, ही जी पूर्व परीक्षा होती दोन हजार चोवीसची, हिच्यासाठी एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दोनशे चौऱ्याहत्तर रिक्त पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या जाहिरातीनुसार सदर परीक्षा ही अठ्ठावीस एप्रिल रोजी होणार होती. बरं का, जे अठ्ठावीस एप्रिल रोजी जी एक्झाम होणार होती, पण जे इलेक्शन आणि आरक्षणाचा जो मुद्दा होता त्याच्यामुळे काय झालं, एकवीस मार्चला आयोगाने ही परीक्षा पुढे ढकलण्याचं नोटिफिकेशन जाहीर केलं होतं. त्याच वेळेस आपण Swadhyay academy वर व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस मी डेट सांगितली होती की तेवीस जून त्याआधी एक्झाम होणार नाही, एक तर झाली तर तेवीस जूनला होईल किंवा त्याच्या पुढे होईल. मग त्याचनुसार आता आयोगाने डेट टाकलेली, ती डेट काय असेल ते बघूया आपण. बघा, आता ही जी डेट आहे राज्यसेवा राज्यसेवा जी परीक्षा होणार आहे ती कधी होणार आहे मित्रांनो, सहा जुलै दोन हजार चोवीसला होणार. ही खूप इम्पॉर्टंट आहे, नियर अबाउट दोन महिने बाकी आहे. बघा, याच्यामध्ये आता पहिल्या ज्या जागा होत्या त्या किती होत्या, दोनशे चौऱ्याहत्तर पदांसाठी ती पहिली जाहिरात आलेली होती, बरोबर. आता याच्यामध्ये वाढ करून आयोगाने किती पाचशे चोवीस पदांसाठी ही जी परीक्षा आहे ती होणार आहे. म्हणजे खूप वाढ केलेली जागांची. मागणीपत्र खूप खूप साऱ्या डिपार्टमेंटचे प्राप्त झाले, त्याच्यामुळे ही जागा वाढ झाली. ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण राज्यसेवेचा हा ऑब्जेक्टिव्हचा शेवटचा पॅटर्न मित्रांनो. आणि खूप सारे मुलं आठ दहा वर्षापासून, पाच सहा वर्षापासून या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा अभ्यास करताय, त्यांच्यासाठी ही खूप काय म्हणतात त्याला, खूप मोठी संधी, खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी. आणि ही जागा वाढ आता याच्यामध्ये बघा, त्या टोटल राज्यसेवेच्या जागा आहे ना, राज्यसेवा परीक्षेच्या जागा किती, टोटल चारशे एकतीस जागा आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे का दोनशे एकतीस ज्या जागा आहे त्या दोनशे एकतीस जागा ह्या क्लास वनच्या आहे, ठीक आहे, क्लास वनच्या. आणि दोनशे तीन ज्या जागा आहे त्या क्लास टूच्या जागा आहे ना. हे लय महत्त्वाचं आहे, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी. क्लास वनच्या जागा आहे क्लास टूच्या जागेपेक्षा जास्त आहे. टोटल चारशे एकतीस पदांसाठी ही परीक्षा होणार आहे. कधी होणार आहे, सहा जुलैला होणार आहे. आणि त्याच्यानंतरच्या मेन्सची परीक्षांची डेट आहे ते तुम्हाला माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली. ठीक आहे. बघा, जी वनसेवा आहे परीक्षा, वन विभागाची जी फॉरेस्टची एक्झाम आहे ती किती अठ्ठेचाळीस पदांसाठी ती परीक्षा होणार आहे. आणि जी महाराष्ट्र स्थापित अभियांत्रिकी सेवा परीक्षा आहे ती किती पंचेचाळीस पदांसाठी होणार आहे. हे टोटल किती आहे, टोटल पाचशे चोवीस पदांसाठीची ही परीक्षा असणार आहे. ओके, आता सगळ्यात इम्पॉर्टंट एक गोष्ट येते, आता डेट तर आली, आता सगळ्या मुलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला असेल तर आता अभ्यास कसा करायचा पुढच्या अठ्ठावन्न दिवसामध्ये.
ठीक आहे. टू बी प्रिसाईज जर विचार केला तर अठ्ठावन्न दिवस बाकी आहे मित्रांनो. बघा या स्लाइडमध्ये दिलेलं आहे अठ्ठावन्न दिवस रिमेनिंग आहे, म्हणजे एकदम प्रिसाइजली बघितलं तर ह्या अठ्ठावन्न दिवसामध्ये तुम्हाला जर एक्झाम क्लिअर करायची असेल तर कोणती स्ट्रॅटेजी शॉर्ट आणि ती वर्क करेल. आता तुम्हाला मी ज्या फॅक्टर सांगेल याच्यामध्ये ना ते खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ते खूप मॅटर करतात हां, आणि तेच महत्त्वाचं राहतं. गोंधळून न जाता हे नीट ऐकायचं आहे, नीट बघायचं आणि त्यानुसार तुमची स्ट्रॅटेजी ठरवायची. मित्रांनो बघा, राज्यसेवेला राज्यसेवेसाठी शंभर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, शंभर प्रश्न हे दोनशे गुणांसाठी विचारले जातात, म्हणजे एक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असतो, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी जे सब्जेक्ट आहे कोणते कोणते बघा, हिस्ट्री पंधरा क्वेश्चन याच्यावर विचारले जातात, जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंटवर टोटल जॉग्राफीचे पंधरा आणि एन्व्हायरमेंटचे पाच असे वीस क्वेश्चन विचारले जातात, पॉलिटीवर पंधरा क्वेश्चन विचारले जातात, इकॉनॉमिक्सवर पंधरा क्वेश्चन विचारले जातात, करंट अफेअर्सवर पंधरा क्वेश्चन्स आणि सायन्स जो महत्त्वाचा फॅक्टर आहे त्याच्यावर वीस क्वेश्चन विचारले जातात. टोटल हे हंड्रेड क्वेश्चनची एक्झाम म्हणजे जी एसचा पेपर हंड्रेड क्वेश्चनचा असतो आणि सी सी सॅटचा ऐंशी क्वेश्चनचा असतो. ठीक आहे, हे सी सॅट क्वालिफाईंग आहे त्याच्यामुळे याचा काय डिस्कस करण्याचा मुद्दा नाही. मेन फॅक्टर काय जी एस तुम्हाला पास होणार आहे की नाही ते ठरवणार, हे तर आहेच, हे क्वालिफाय होऊन जाता तुम्ही, तुम्हाला बेसिक जरी येत असलं तरी. ठीक आहे, त्याच्यामुळे याच्यावर आपण बोलूया. पण याच्यामध्ये होतं काय माहिती आहे का मित्रांनो, हे जे तीन सब्जेक्ट ना, हिस तीन नाही सॉरी चार सब्जेक्ट ना, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स, हे जे चार सब्जेक्ट आहे ह्या चार सब्जेक्टमध्ये ना ॲव्हरेज मार्क्स मुलांना येऊन जातात. म्हणजे जर हिस्ट्रीचा विचार केला, आता हिस्ट्री सोळा सतरा सारखी टफ येत नाही बरं का, आता थोडी इझी क्वेश्चन यायला लागले, म्हणजे दहा ते अकरा क्वेश्चन याच्यामध्ये आरामात बरोबर येतात, जे पास होणारे मुलं आहे बरं का त्यांचे बरं का. आता तुम्हाला हे मागच्या तुमच्या परीक्षांचा अनालिसिस करून ठरवायचं की तुमचे किती बरोबर आले होते. बघा ॲव्हरेज मुलं जे चांगला स्कोर असताना शंभरच्या वरती ज्यांचे स्कोर असताना त्यांचे एवढे बरोबर येऊन जातात हिस्ट्रीमध्ये. एक ॲव्हरेज सांगतोय बरं का, जॉग्राफीमध्ये ना वीस पैकी ना जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंटमध्ये पंधरापर्यंत क्वेश्चन बरोबर येतात बरं का. पॉलिटीमध्ये पंधरापैकी बारा ते तेरा क्वेश्चन चांगला अभ्यास असणाऱ्यांचे बरोबर येतात, कारण पॉलिटी सोपं असताना. इकॉनॉमीमध्ये पण तोच फॅक्टर आहे, कारण इकॉनॉमीचा सिलेबस थोडासा, आता याच्यातले जे क्वेश्चन असतात पाच सहा क्वेश्चन ते ऑल ऑफ the अबावचं जे लॉजिक आहे आपण पी वाय क्यू बॅचमध्ये जे सांगितलं होतं तेच वर्क करतं. बघा दरवर्षी मागच्या चार पाच वर्षापासून पॅटर्न बघितलं, म्हणून इथं पण अकरा ते बारा क्वेश्चन बरोबर आहे. पण मेन फॅक्टर काय होतं माहिती आहे का, मेन जे गेम चेंजिंग सब्जेक्ट आहे ना ते म्हणजे कोणता आहे, करंट अफेअर्स आणि सायन्स. आता ते काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि त्याच्यावर तुम्हाला कसं वर्क करायचं आहे. मित्रांनो बघा, मेन गेम चेंजर आहे कोणते, हे दोन subject main game changer subject आहे बरं का. ते काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. ते दोन सब्जेक्ट कोणते, करंट अफेअर्स आणि सायन्स. आता हे जे करंट अफेअर्सचे पंधरा क्वेश्चन विचारले जातात ना, म्हणजे टोटल किती तीस मार्क्ससाठी करंट अफेअर्स विचारलं जातं बरं का. याच्यामध्ये होतं काय माहिती आहे का, इथं व्हेरिएशन खूप असतं मार्क्सचं, म्हणजे काही मुलांना काही मुलांचे चार ते पाच क्वेश्चन बरोबर येतात फक्त करंट अफेअर्समध्ये पंधरापैकी, काही मुलांचे ते दहा ते अकरा ते बारा क्वेश्चनपर्यंत बरोबर येतात ज्यांचा करंटचा अभ्यास चांगला.
इथं हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. ते चार सब्जेक्ट मी सांगितले त्याच्यामध्ये ॲव्हरेज मार्क्स येऊन जातात रे, पण याच्यामध्ये व्हेरिएशन खूप येते, हे सगळ्यांना माहिती आहे. खूप इम्पॉर्टंट, हे गोष्टी कोणी सांगत नाही नोट करून बरं का. काहींचे चार पाच क्वेश्चन जे बरोबर येतात ना ते ऑलरेडी रेसमधून थोडेसे बाहेर पडतात पास होण्याचे, आणि ज्यांचे दहा ते अकरा किंवा नऊ दहा असे क्वेश्चन ज्यांचे बरोबर येतात, ज्यांनी करंटचा अभ्यास चांगला केलेला आहे त्यांना आहे ना अकरा बारा मार्क्स येतात आणि ते ना आरामात प्रिलिम क्लिअर करून टाकतात. आणि दुसरा महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे सायन्स. ते पण तसंच आहे. सायन्सला जे वीस क्वेश्चन विचारले जातात मित्रांनो, त्याच्यामध्ये काही मुलांचं त्यांचं सायन्सपैकी त्यांचे पाच ते सहा क्वेश्चन बरोबर येतात, काहींचे ज्यांचं चांगलं आहे त्यांचे पंधरा सोळा क्वेश्चन बरोबर येतात. मग इथं बघा ना, दहा क्वेश्चन म्हणजे वीस मार्क्सचं व्हेरिएशन येतं. ठीक आहे, वीस मार्क्स हेच गेम चेंजर असतात. पण आता हे करंट अफेअर्सचा फॅक्टर काय होतं माहिती आहे का? करंट अफेअर्सचं काय होतं, आपण करंट अफेअर्ससाठी ना जे पुस्तकं वाचतो, म्हणजे आता एखादं इयरबुक असेल किंवा मंथली मॅगझिन जे वाचतो, इयरबुक किती पानांचं असतं, चारशे ते पाचशे पेजेसचं असतं. ठीक आहे, आणि ते रिवाईज करायला खूप डिफिकल्ट जातं शेवटच्या दोन महिन्यामधचा जो कालावधी, आता अठ्ठावन्न दिवस बाकी नाही, याच्यामध्ये जर एखादं तुम्ही करंट अफेअर्सचं इयरबुक रिवाईज करायचं म्हटलं ना सगळ्या सब्जेक्टला घेऊन, तर थोडं डिफिकल्ट जातं. मग थोडं त्याच्यामुळे हे मार्क्सचं व्हेरिएशन जास्त आहे, तर करंट अफेअर्सची चांगली रिव्हिजन न झाल्यामुळे बरं का. किंवा मंथली मॅगझिन तुम्ही वाचताय ते मॅगझिन्स नव्वद ते शंभर पेजेसचं असतं. मग पंधरा महिन्याचं जर करंट अफेअर्स करायचं म्हटलं, जे परीक्षेसाठी महत्त्वाचं असतं, त्याच्यामध्ये काय होतं त्याच्यामध्ये काय होतं हे पंधरा महिन्याचं जवळजवळ बाराशे ते पंधराशे पेजेस ही रिवाईज होती नाही आपल्याकडून. त्याच्यासाठी आम्ही करंट अफेअर्सची आहे ना मित्रांनो बॅच आणलेली. ह्या करंट अफेअर्सच्या बॅचमध्ये काय हे बघा, हे लय इम्पॉर्टंट आहे. दीडशे पेजेसमध्ये ना आम्ही पंधरा मंथचं करंट अफेअर्स कव्हर केलेलं आहे. ठीक आहे, जानेवारी दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमधलं आपण पंधरा महिन्याचं करंट अफेअर्स कव्हर करतोय. फक्त दीडशे पेजेस आहे. पार्ट फोर जर विचार केला तर ते पंच्याहत्तरच पेजेस आहे. ठीक आहे, पंच्याहत्तर पेजेस आणि टोटल पार्ट फोरचा विचार केला तर ते दीडशे पेजेस आहे. तर याच्यामध्ये आपण जे आयोगाच्या सोर्समधून जे वन लाईनर विचारतो, म्हणजे आयोग जे जिथून वन लाईनर उचलतं बघा, त्या सोर्सचे वन लाईनर सुद्धा आपण प्रोव्हाइड करतोय. नियर अबाउट पंधराशे वन लाईनर आपण प्रोव्हाइड करतोय. आणि बाकीचे जे पंधरा महिन्याचे जे इम्पॉर्टंट करंट अफेअर्स, ही आमची पाचवी बॅच आहे करंट अफेअर्सची. आणि मागच्या चार बॅचेसमध्ये पण खूप चांगल्या प्रकारे आयोगाने क्वेश्चन आमच्या म्हणजे जे बॅचमध्ये आपण कव्हर केलं होतं त्यातले क्वेश्चन आले, म्हणजे दहा ते बारा क्वेश्चन आरामात येऊन जातात. ठीक आहे, त्याच्याविषयी आम्ही ऑलरेडी स्वाध्यायावर व्हिडिओ टाकलेला आहे. आता ही जी बॅच आहे हिची जी मूळ फी आहे ना मित्रांनो ती तीनशे नव्याण्णव आहे. ठीक आहे, पण आता राज्यसेवेची डेट आलेली आहे, खूप उत्साहाचं वातावरण, त्यासाठी आम्ही याच्यासाठी याच्यावर ऑफर देतोय. त्यासाठी हा कुपन कोड तुम्हाला वापरायचा आहे, तुम्हाला शंभर रुपये ऑफ भेटणार आहे. म्हणजे ही फी किती राहील, दोनशे नव्याण्णव. ही खूप कमी फी आहे, खूप मिनिमम. बाकी बाहेर जर बघितलं हजार, बाराशे, पाचशे, सहाशे चांगल्या करंट अफेअर्ससाठी बरं. आता ही करंट अफेअर्सचं जे सॅम्पल आहे ते आपल्या Swadhyay academy च्या ज्या टेलिग्राम चॅनल त्याच्यावर टाकलेलं आहे. आणि बॅचविषयीची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. ज्यांना करंट अफेअर्समध्ये मार्क्स कमी येत असतील ज्यांना त्यांनी ना ही बॅच जॉईन करताना खूप फायदा होतो.
ज्यांचे चांगले मार्क्स येतात, ज्यांचं करंट चांगलं आहे त्यांनी बॅच जॉईन करायची गरज नाही, उगाचच नवीन ॲडिशन करायची नाही आपल्या अभ्यासामध्ये. ज्यांचे मार्क्स कमी येत आहे, ज्यांचं करंट व्यवस्थित वाचून झालेलं नाही त्यांनीच घ्यायचे. ज्यांचा अभ्यास चांगला झाला त्यांनी करंटची बॅच घ्यायची नाही. ठीक आहे, उगाच पैसे वाया घालवायचे नाही आणि वेळ पण वाया घालवायचा नाही. ठीक आहे, हे काय सिरियस मुलांसाठी आपण या गोष्टी करतोय, मुलांचं नुकसान नको व्हायला, हाच हा उद्देश असतो याच्यामध्ये. ओके, पुढे जाऊया. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे मित्रांनो, तो म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट बरं का, तो म्हणजे काय, most important factor in clearing exam rajyaseva, जर राज्यसेवा किंवा कोणती एक्झाम असू दे, पी वाय क्यू. कारण काय होतं, पी वाय क्यू आहे ना, ह्या पी वाय क्यूचं व्यवस्थित अनालिसिस नसल्यामुळे ना, आता काय करता मुलं मोस्टली पी वाय क्यूचा एखादा बुक घेता, त्याचे मागचे क्वेश्चन पेपर क्वेश्चन बघता, त्याचा आन्सर डिटेल सोल्युशन वाचत बसता, पण ते पी वाय क्यूचं अनालिसिस प्रॉपर नाही मित्रांनो. पी वाय क्यूचं अनालिसिस म्हणजे काय, पी वाय क्यूचं अनालिसिस म्हणजे कोणत्या टॉपिकवर वारंवार क्वेश्चन विचारले जातात, हा महत्त्वाचा फॅक्टर पहिला असतो. दुसरा फॅक्टर काय का, ज्या क्वेश्चनचा आपण कन्फ्यूज आहे, एकच स्टेटमेंट माहिती आणि दुसरं स्टेटमेंट माहिती, म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे, तो क्वेश्चन लॉजिकली कसा सॉल्व्ह करायचा आहे, ज्या क्वेश्चनचा आन्सर माहीत नाही त्याचं उत्तर एलिमिनेशन टेक्निकने कसं काढायचं, लॉजिकल अप्रोच कोणते कोणते असतात क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी म्हणजे पी वाय क्यू अनालिसिस आहे. आणि हे पी वाय क्यू अनालिसिस ज्याचं नसतं ना, त्याला मी असं नाही म्हणत का तो पास नाही होत, पण खूप कमी चान्सेस आहे का तो एक्झाम क्लिअर करण्याचे. हे P Y Q P Y Q जे आहे ना, याचं जर व्यवस्थित अनालिसिस असलं, जिथं तुमचे शंभर मार्क्स येणार असतात मित्रांनो, तिथं तुमचे एकशे वीस ते पंचवीस मार्क्स होतात, म्हणजे लिटरली पंचवीस मार्क्स वाढतं माहिती आहे. कारण काय राहतं माहिती आहे का, आयोग ज्या पॅटर्नने क्वेश्चन विचारताना त्याचा एक सॉल्विंग पॅटर्न आहे किंवा त्याची काही लॉजिक्स आहे, ते आपण सगळे लॉजिक सगळ्या गोष्टी आपण पी वाय क्यू बॅचमध्ये कव्हर केल्या. जवळजवळ साडेचार हजार मुलं आपल्याशी जोडले गेलेले, त्यांचे इतके चांगले रिस्पॉन्स आलेले की ज्या गोष्टी आम्हाला शिकायला पाच सहा वर्ष लागले मागचे, ते सगळे या बॅचेसमध्ये आम्ही सांगितलेलं आहे. फक्त त्याची फी किती ठेवलेली आहे आम्ही, एकशे नव्याण्णव रुपये. हा कुपन कोड दिलेला आहे, हा वापरायचा आहे तुम्हाला, उद्याच्या दिवस हा कुपन कोड व्हॅलिड राहील. कारण याची मूळ फी जी आहे ती दोनशे नव्याण्णव मित्रांनो, पण राज्यसेवाची डेट आल्यामुळे त्याची एकशे नव्याण्णव फी करतोय. कुपन कोड दिलेला हा वापरायचा आहे, उद्याच्या दिवस व्हॅलिड आहे बरं का, करंट अफेअर्स आणि पी वाय क्यूसाठी. ते पण पहिल्या शंभर मुलांसाठीच्या नंतर हे कुपन कोड आपण बंद करून टाकू, कारण ऑलरेडी खूप चांगला हे, खूप सारे स्टुडंट याला जोडले गेलेले आहे. ठीक आहे, जर तुम्हाला याचा फायदा घ्यायचा असेल तर ही बॅच जॉईन करा. आपल्या Swadhyay academy चा खाली म्हणजे ॲप डाउनलोड करायचा आहे आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये ज्या लिंक दिलेल्या आहे त्याच्यावरून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आता पुढचा जो क्वेश्चन महत्त्वाचा ठरतो तो म्हणजे एस सी बी सीचा. आता आयोगाने काय म्हटलेलं आहे बघा, आयोग आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेकरता अर्जाद्वारे, म्हणजे जे एस सी बी सीचे जे मराठा आरक्षणाशी रिलेटेड मुद्दा आहे ते बघा, हा काय म्हटलेलं आहे, दोन हजार चोवीसच्या परीक्षेकरताच्या अर्जाद्वारे फक्त, हा शब्द खूप इम्पॉर्टंट आहे, हा शब्द सगळं सांगतो, फक्त कोणासाठी, अराखीव म्हणजे जे ओपन कॅटेगरीमधले ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ते, किंवा अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांनी अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाचा दावा करण्याकरिता, म्हणजे जे एस सी बी सीचं जे आरक्षण भेटलेलं आहे त्याच्याकरिता बरं का, विकल्प सादर करणे, तसेच अराखीव कुलामधील उमेदवार जे मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्याने, म्हणजे वयाच्या कारणामुळे जे मुलं जे खुला वर्गातले होते, म्हणजे जे ओपन कॅटेगरीमधले होते, जे वयाच्या कारणामुळे फॉर्म भरू शकले नव्हते, जे इलिजिबल नव्हते, त्यांच्यासाठी अर्ज अर्ज सादर सादर करू शकले नव्हते, त्यांच्यासाठी हे अशा सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील उमेदवारांकरिता नव्याने अर्ज सादर करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे कार्यवाही करणे आहे. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कालावधी दिले दिला जाईल, ह्या ज्या गोष्टी मी एक्सप्लेन केल्या यांच्यासाठी, ठीक आहे. तो कालावधी इथं मेन्शन केलेला आहे, हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. जे याच्यामध्ये बसता ह्या क्रायटेरियामध्ये, ज्यांना फॉर्म डबल भरायचा आहे ते या डेटनुसार फॉर्म भरू शकता, ठीक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पण त्याआधी एकच सांगेल मित्रांनो, आता शेवटचे अठ्ठावन्न दिवस बाकी आहे, खूप प्रामाणिकपणे अभ्यास करा, कारण ही शेवटची संधी. पुढच्या वर्षी वर्णनात्मक म्हणजे रायटिंग पॅटर्न स्टार्ट होतोय आणि तो खूप म्हणजे वेगळा आहे आत्ताच्या ज्या पॅटर्नपेक्षा, त्याच्यासाठी थोडीशी वेगळी मेहनत लागेल, त्याच्यामुळे ही संधी गमवू नका. पी वाय क्यूची जर तुम्हाला ॲनालिसिस येत नसेल, पी वाय क्यूचं ॲनालिसिस झालं नसेल तर बॅच जॉईन करा, करंट अफेअर्सचा अभ्यास नसेल तर बॅच जॉईन करा, आणि जर हे सगळ्या गोष्टी असेल तर बॅच जॉईन करण्याची गरज नाही. आपापला व्यवस्थित अभ्यास करा आणि पास व्हा, एवढीच इच्छा आहे. एवढं सांगून इथे थांबतो. धन्यवाद.